नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिकमध्ये महापूर महादेव महादेवपूर या गावामध्ये आलेलो आहे गोटराव भाऊ बनकरांकडं.
महादेवपूर.
आता त्यांचं चार साडेचार एकरला हे पूर्णपणे फोम लावून झालेलं आहे. आपण बघू शकतो सगळं गळ वगैरे आटपून बऱ्यापैकी फोमचं कामकाज संपलं आहे त्यांचं. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब, आटोपले सगळे फोम लावून?
नमस्कार. हो हो, सर्व आटोपलं.
फोम लावून सगळं झालं आहे का आता?
हो हो. आता साडेचार एकरमध्ये तीन लाख चौवेचाळीस हजार फॉर्म बसले.
अरे वा, म्हणजे पूर्ण साडेचार एकरला आता फोम लावलं आहे का आपलं?
हो हो हो.
म्हणजे किती पन्नास पंचावन्न बोध बसले बुवा अंदाजे?
हा हा, त्रेपन्न बोध बसले.
किती सहा सहा हजार फोमचा बोध राहतोय ना, एक एक बॅग राहते.
हो हो. हम्म, साडेसहा हजाराचा.
तर गळ वगैरे आटोपलं आता?
हो हो.
किती टक्के झालं सर आपल्याकडे गळीचं?
गळीचं काय वीस पंचवीस टक्के.
म्हणजे सगळीकडे आहेच बुवा, टेम्परेचर असल्यामुळं होतेच आहे.
हा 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 हा. हो, ताण वगैरे पडल्यावर.
तरी तुम्ही हे साडीचं जुगाड करून ठेवलं आहे मस्त.
हो हो.
हे बघू शकतो आपण वरती त्यांनी एकदम साडीचं, म्हणजे आता इ- इथं खाली टेम्परेचर मेंटेन राहतं आहे, थोडं गवताचं पण केलं आहे. बाकी फ्लड पाणी किती दिवसातून असतंय सर?
आता हे पंधरा दिवसातून राहत आहे.
एक पाणी फ्लड पाणी.
हो हो.
बरं. आणि अजून अं, मग हे आता गळ फोम लावलं म्हणजे बऱ्यापैकी गळीचा विषय आता नाही ना?
आता नाही, आता गळ्याचा विषय नाही. नाही नाही.
ओके. आणि मग आता गळेसाठी काय ॲप्लिकेशन असतं सर तुमचं?
मी त्याला एलिट सोडलं, एक एकरी एक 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 किलो.
खालून?
हो.
ओके. आणि फवारणीतून
फवारणीतून नाही दिलं, फवारणीतून नाही दिलं.
काही बुरशीनाशक, कीटकनाशक काय?
हो, त्याचा ते बुरशीनाशक आहे ना आपलं, आपण झेड आठ झालं, स्कोर कवच झालं.
ओके.
हम्म.
बाकी खालून ड्रीपमधून अजून काय काय निमॅटोडसाठी वगैरे?
आता ड्रीपमधून मी काल त्याला पाच पंचावन्न सतरा दिलं आणि फाईव्ह स्ट्रोक दो दोन दीड एकरला दोन लिटर दिलं.
ओके.
हम्म.
पाच पंचावन्न सतरा किती किलो घेतलं आहे सर?
एकरी प जाऊ साते समजा हे दीड एकरला दहा किलो घेतलं.
दहा किलो घेतलं आहे.
हम्म.
आणि फाईव्ह स्ट्रोक
फाईव्ह स्ट्रोक दोन लिटर घेतलं.
दोन लिटर घेतलं आहे का? बरं. की अं, भरपूर फोम बसले ना सर आता, म्हणजे एवढं उन्हाळ्याचे एवढे गळ होऊन म्हणजे तीन लाख चौवेचाळीस हजार फोम बसले चार एकरमध्ये, चांगलं आहे ना.
हो हो. हो हो हो.
नाही तर आता मी फिरतोय ना सर, खूप गळेची अडचण आहे, खूप प्रचंड गळ होते.
साडेचार एकर. हो हो.
पण मग ते गळेसाठी पाहिजे तसं कामकाज नाही लोकांचं, जे फ्लडिंग पाणी पाहिजे.
हम्म. उन्हामुळे टेम्परेचर पाव पाणी कमी पडल्यामुळे जास्त गळ गळ होती.
आता हे साडीचं वगैरे हे बघा सावली, आता इथं थोडंसं रिलीफ होतं आहे.
शेणा स्टॉप नाही केल्यामुळे गळ होऊ शकते.
मग काही जणांनी नेट लावूनही भरपूर गळ आहे बरं का सर, गरम होतं आहे.
हो हो हो. हम्म.
बाकी आपल्यासोबत लोटस कंपनीचे अ, प्रतिनिधी पण आहेत.
हो.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
नमस्कार. खरं तर सरांचं कामकाज म्हणजे खूप छान आहे. त्यांनी शेंडा पण स्टॉप केलेला आहे गळीला, अजून खालून फ्लडिंग पाणी चालू आहे, वरून साड्यांचं त्यांनी जुगाड केलेलं आहे. आणि त्यांची आता एका झाडाला कमीत कमी एकशे वीसच्या पुढेच फळ आहेत.
फळ आहे.
म्हणजे त्यांचं कामकाज खूप छान आहे, त्यामुळे त्यांच्याकडे गळ काही जाणवतच नाही.
हम्म.
नाही तर बाकी ठिकाणी आता या वाट टेम्परेचरमध्ये खूप गळीचे प्रॉब्लेम झालेत, खूप म्हणजे खूप. पाट्या पाट्या भरली अं, खाली फंग एका झाडाखाली.
ओके. एक झाडाखाली.
यांच्याकडे एक पण दिसणार नाही, कारण यांचं कामकाज खालून फ्लडिंग पाणी पण खूप छान, म्हणजे आठ दिवसात पाणी राहतं. वरून साड्यांचं नियोजन चांगलं केलं आहे, त्यांचं शेंडा स्टॉपिंग बी त्यांनी चांगली केलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि किती वर्षापासून पेरू पिकामध्ये आहे सर तुम्ही?
मी सात वर्षापासून.
सात वर्षापासून. ठीक आहे, यावेळेस चांगलं होईल सर. मला फक्त आता साईज वगैरेकडे लक्ष द्या, कारण उन्हामुळे आहे ना उन्हामुळे आहे ना कधी कधी काय होतं, साईजला अडचण येत्या.
साईज पकडली आता. हम्म.
सोडा बरं, हे काय साईज आहे एक तर म्हणजे थोडंसं लक्षात येईल.
ही ऑक्टोबरची कटिंग आहे आपली.
अरे वा, साईज बी तर चांगलं पकडून राहिलं ना आता.
हम्म.
छान. ठीक आहे सर, thank you, धन्यवाद.